नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण बेसनचे लाडू तयार करतोय. अजिबात रेंगाळणार नाही आहेत, टाळ्याला चिटकणार नाही आहेत असे आपण लाडू तयार करूया. तर दोन वाट्या बेसन ना चाळून घ्यायचं आणि हे जे बेसन आहे ते मी डाळ ना चक्कीतून दळून आणली आहे. फक्त डाळ मी भाजली नव्हती, कच्चीच दळून आणली आणि थोडी खरखरीत आणली आहे, जाडसर अशी. आणि इथे बघा दोन वाट्यांना मी पाऊण वाटी तूप घेतलंय. आता आपण ना पहिलं बेसनसुद्धा रव्यासारखं चांगलं दहा ते बारा मिनटं असं सुकंच भाजून घ्यायचं. कलर त्याचा सुद्धा थोडासा चेंज झाला पाहिजे, कारण बऱ्याच वेळा आपण डाळ भाजून देतो. आज मी डाळ भाजली नव्हती आणि जर आपण तूप टाकून हे जर बेसन भाजायला गेलं तर हात खूप खूप दुखतो, भरपूर दुखतो, त्याच्यामुळे जड येतं ते बेसन भाजायला. त्यामुळे मी थोडं थोडं तूप टाकून टाकून हे बेसन भाजून घेते बघा इथे. आणि हळूहळू आपल्या बेसनाचा कलरसुद्धा चेंज होतोय. आणि मी सांगते तुम्हाला की किमान मला सतरा मिनटं तरी लागली आहेत हे बेसन भाजायला. बारा पंधरा ते सतरा मिनटं गेली आहेत आरामात बेसन तयार होईपर्यंत दोन वाट्या. आणि त्याचा कलरसुद्धा तुम्हाला दिसत असेल. पण ना मी जास्त तूप टाकणार नाहीये, कारण मी जे तूप दाखवते ते परफेक्ट आहे माप, कारण जास्त तूप टाकत राहतो आपण रिलीज होण्यासाठी ते, आणि त्यानंतर आपण त्याच्यावर पाणी शिंपडतो आणि मग ते लाडू जे आहेत ना ते दिवसभर लाडूच सरळ करण्यात वेळ जातो निघून. त्याच्यामुळे मी अजिबात जास्त तूप टाकणार आहे, एव-, एवढंच टाकणार आहे मी. आत्ता जे दिसते तसं आपलं बेसन चांगलं दाणेदार दिसते बघा, पाणीच मारायला पाहिजे असं काही नाही. आणि आमचे लाडू कधीच टाळ्याला वगैरे चिटकत नाहीत, पण ते दिवसभर उद्योग होतो ना तो नको वाटतो. ते लाडू सुद्धा चवीला छान लागतात, म्हणजे काही फरक जाणवत नाही ह्या लाडूमध्ये. आणि आपण पाणी शिंपडतो, भरपूर तूप घालतो आणि मग पातळ होतो, ते सुकवत बसतो, तर चवीमध्ये काही फरक जाणवत नाही, मला कधीच जाणवलं नाही. तर बघा आपलं व्यवस्थित साखर त्याच्यात मिक्स करून झालेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण बघा वेलची आणि जायफळची पावडर घातली आहे. आता तुम्ही म्हणाल दोन वाट्यांना सुद्धा मी जवळजवळ सव्वा वाटी साखर वाटून घातली आहे. का ह्याच्यापेक्षा तुम्हाला जर गोड पाहिजे असतील तर तुम्ही जास्त वापरा, दीड वाटी साखर वापरली तरी सुद्धा चालेल वाटलेली. तर मी सव्वा वाटी वापरली आहे, कारण आमच्याकडे जास्त अति गोड नको आहे म्हणून दोन वाट्यांना बस होते तेवढी. तर तुम्ही बघा जसं आपण पाचशे ग्रॅमला तीनशे ग्रॅम साखर बेसनच्या लाडूला वापरतोच, तर त्या प्रमाणात पाहिजे असेल तर तसं वापरू शकता तुम्ही. तर बघा आपलं बेसन किती छान भाजलं गेलंय, ते पिवळसर कलर आलाय आणि अगदी दाणेदार झालंय आणि लाडू सुद्धा चकाकी देणार आहे बघा, दिसेल माझ्या हातामध्ये. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती लाडूला चकाकी आली आहे. बस झालं एवढं तूप, नाहीतर मग लाडू सगळे झोपतात, मग त्यांना उठवावं लागतं. तर इथे असे आपले सगळे लाडू.